आज मी मोशी पुणे येथील किसान कृषी प्रदर्शनामध्ये आहे. या प्रदर्शनामध्ये Rohitkrishi इंडस्ट्रीजचा स्टॉल आहे. त्यांच्याकडे मला एक नवीन पेरणी यंत्र पाहायला मिळालेलं आहे. आता पेरणी यंत्रामध्ये अनेक कंपन्या काम करत आहेत आणि साध्या पेरणी यंत्रापेक्षा आता न्यूमॅटिक पेरणी यंत्र आलेली आहेत. Pneumatic planter म्हणतात त्याला, Vacuum planter म्हणतात. परंतु त्या व्हॅक्यूम प्लांटरचे ज्या तयार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत बऱ्याचशा विदेशी आहेत आणि काही देशी पण आहेत, पण त्याच्या किमती फार जास्त आहेत. Rohitkrishi इंडस्ट्रीनं हेच Vacuum planter किंवा Pneumatic planter कमी खर्चामध्ये मार्केटमध्ये आणलेलं आहे आणि ते भारतीय शेती पद्धतीला किंवा महाराष्ट्रातील एम पीमधील जी आपली माती आहे त्या मातीमध्ये फिट बसणारं चांगल्या प्रकारे पेरणी कर, कर, करता येणारं Pneumatic planter त्यांनी आणलेलं आहे. तर ते Pneumatic planter कसं आहे, शेतामध्ये कसं काम करतं, त्याची पेरणी कशी होती आणि शेतकऱ्याचा फायदा कसा होतो याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्याकडे साधी पेरणी यंत्र होते, आता तुम्ही म्हणता ही न्यूमॅटिक आहे, तर ही Pneumatic planter म्हणजे काय भानगड आहे?
हो,
आता नवीन शेतकऱ्याला तर काय कळणार नाही, काय याचं कसं काम करते?
आपण जर आता पाहिलं तर मका आणि कापूस ह्या हे दोन पिकं जी आहेत त्याच्यामध्ये बियाणाच्या किमती जर आपण पाहिल्या तर मागच्या एक चार पाच वर्षापासून मक्याचं क्षेत्र वाढत आहे आणि कापसामध्ये पण बीटी कापूस वगैरे बरेच नवीन वाण आलेले आहेत.
हां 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 हां
तर मागच्या एक तीन चार वर्षापासून आमच्याकडे जो शेतकरी यायचा, जो प्रगतशील शेतकरी होता, त्यांचं एक म्हणणं असं येऊ लागलं की माझ्या मक्याच्या एका बियाणाची किंमत बारा पैसे आहे, पंधरा पैसे आहे आणि मला अंतर चांगलं मिळालं पाहिजे.
हां हम्म हम्म
आणि कापसाचा शेतकरी यायचा, माझ्या एका बियाणाची किंमत वीस पैसे, कधी कधी जर बियाणाचा तुटवडा झाला तर तेच वीस पैसे तीस पैसे होतात, पस्तीस पैसे होतात.
हम्म हम्म हा
तर शेतकरी आता बियाणाच्या किमतीचा खूप बारीक विचार करत आहे.
हम्म
मग हे होत असताना त्या बियाणाची उगवण पण चांगली आहे. मग उगवण चांगली असताना आपण जर त्यांना एखादं चांगल्या ॲक्युरेसीचं जर मशीन दिलं तर त्यांच्या बियाणाची बचतही होईल आणि त्या पिकासाठी जे युनिफॉर्म प्लांट पॉप्युलेशन जे आवश्यक असतं ते पण आपल्याला त्याला देणं शक्य होईल.
हम्म हम्म हा हम्म
ह्या उद्देशाने आम्ही मग ह्या Pneumatic planter तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
हम्म
त्यानुसार मग आम्ही हे Pneumatic planter तयार केलेलं आहे, जे की सोयाबीन, तूर, मूग, उडीद, ज्वारी आहे, मुख्य म्हणजे मका आणि कापूस ही पिकं आहेत.
हम्म हम्म
तर अशा जवळपास महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या शेजारी जे राज्य आहेत, एम पी असेल, कर्नाटक असेल किंवा भारतातील इतर राज्य जे आहेत त्या ठिकाणी हे ॲडॉप्ट होईल आणि त्यांच्या जे काही शेतातील जमीन आहे किंवा माती आहे त्या मातीला सुटेबल असं हे Pneumatic planter आम्ही बनवलेलं आहे.
हा बर हा हा Pneumatic planter म्हणजे काय, काय प्रकार आहे हा?
Pneumatic planter म्हणजे खूप सोपं आहे की ते हवेच्या दाबावर चालणारं पेरणी यंत्र, ज्याला आपण Vacuum planter पण म्हणतो, ह्याच्यामध्ये पी टी ओ शाफ्टद्वारे फॅन फिरवला जातो आणि तो त्या सिस्टममध्ये एक प्रकारचा हवेचा दाब निर्माण करतो, ज्यावर बियाणं उचललं जातं आणि तो हवेचा दाब कट करून ते बियाणं जमिनीत पेरलं जातं.
हां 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 म्हणजे एका वेळेस एकच पडतं याची हमी आहे का?
ह्याची बिलकुल हमी आपण घेऊ शकतो.
हां
जसं समजा लहान बी म्हणलं ज्वारी, तर त्याला उचलण्यासाठी हवेचा कमी दाब पाहिजे.
हां हां
मग परत त्याच्यानंतर मध्यम बियाणाकडे जर आपण आलो, जसं सोयाबीन आहे किंवा आपला देशी हरभरा आहे, तूर आहे, तर ह्या बियाणाला थोडा हवेचा दाब ज्वारीपेक्षा थोडा जास्त लागेल.
हम्म, हम्म. तूर आहे. हां बर.
त्याच्यापेक्षा अजून मोठं बियाणं म्हटलं तर शेंगदाणा आहे, म्हणजे आपण ज्याला भुईमुग म्हणतो, भुईमुग आहे, डॉलर हरभरा आहे, मोठा हरभरा, तर ह्याला थोडा अजून जास्त हवेचा दाब लागेल त्याला उचलण्यासाठी.
हां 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 हम्म, हां.
तर हे ॲडजस्टमेंट आपण ह्या यंत्रामध्ये आपण सहजपणे करू शकतो.
बाजारामध्ये Pneumatic planter, Vacuum planter अनेक कंपन्या आल्या आहेत.
हो
त्याच्या किमती पण फार सात लाख, आठ हजार लाख, नऊ लाख अशा अशा किमती आहेत आणि फार त्या हेवी मशीन आहेत.
हो
हा.
हो हो
तर त्या मशीनमध्ये आणि ह्या मशीनमध्ये, कारण त्यांचे जे आहे ते बरीचशी टेक्नॉलॉजी बाहेरची आहे, ते आपल्या जमिनीमध्ये ते चालण्यासाठी काही थोडे प्रॉब्लेम होत आहेत.
हो हो
त्यामुळे तुम्ही काय बदल केले असते त्याच्यामध्ये, काय बदल आहेत ते?
हो जे परदेशात किंवा जे Pneumatic planter आता सध्या बाजारात उपलब्ध आहेत, त्याचं जर आपण थोडं निरीक्षण केलं तर त्याचे जे फन आहेत, म्हणजे आपण जर इथं पाहिलं तर हा आहे खतासाठी फन, आणि हा जर हा जर आपण पाहिला तर हा आपला रेग्युलर पेरणी यंत्राला आणि न्यूमॅटिकला एकच आहे.
हम्म, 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 हम्म. फन. हां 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 ओके.
ह्याचा फायदा असा आहे की खरीपमध्ये ज्यावेळेस मॉइश्चर थोडंफार जास्त असतं, वापसा कंडिशन आल्याबरोबर इमिजिएट बेसिसवर आपल्याला ह्या पेरणी यंत्रानं न्यूमॅटिक प्लांटरनं पेरणी करता येईल.
हां हां हां
जसं खरीप हंगामात आपल्याला कापूस पेरायचा आहे किंवा आपल्याला मका पेरणी करायची आहे किंवा मूग उडीद आहे, तर अशा वेळेला आपल्याला ह्या फणाचा आपल्याला बिलकुल चांगला फायदा होतो आणि पेरणी इमिजिएट बेसिसवर आपण करू शकतो.
हां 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 हां
हे आहे खताचं फण, आणि ह्या ह्या फणाची जर आपण अंतर पाहिलं तर ह्याच्यापासून हा दोन इंच अंतरावर आहे.
हां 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 हां
हे खताची पेरणी इथं होईल तर बियाणाची पेरणी ह्या लाईनमध्ये इथं होईल, तर खत आणि बियाणाचा संपर्कही होणार नाही, दोन्ही बाजूबाजूला पडेल आणि खतामुळं बियाणं खराब होईल असं ह्या यंत्रा यंत्राच्या पेरणीनं होणार नाही.
हां हां बर बर हां हां हां
अजून एक फायदा असा आहे की आपण जो ह्या न्यूमॅटिक प्लांटरमध्ये ज्या मेटरिंग प्लेटचा वापर केलेला आहे त्या मेटरिंग प्लेटमध्ये आपण ग्लास फील्ड नायलॉनच्या प्लेट वापरलेल्या आहेत.
हां हां दुसऱ्या मशीनमध्ये त्या बा
त्याच्यामध्ये जर आपण साधारणपणे स्टेनलेस स्टीलच्या प्लेट आहे, ज्या की एक किंवा दोन हंगामानंतर त्या प्लेट बदलणं आपल्याला गरजेचं आहे.
हां आणि ह्या
ह्या ज्या प्लेट आहेत त्या ग्लास फील्ड नायलॉनपासून आपण बनवलेल्या आहेत.
हां
ह्या बिलकुल फ्रिक्शन लेस आहेत आणि फ्रिक्शन लेस असल्यामुळं कंपनी ह्याची लाईफ टाईम वॉरंटी घेते.
हां
ह्या बिलकुल फ्रिक्शन खराब होणार नाही.
हां
तुम्ही पाच सहा वर्षापर्यंत ह्या प्लेट आरामात वापरू शकता.
बर.
नंतर अजून एक ह्याच्यामध्ये असं प्रोव्हिजन दिलेलं आहे, लहान बियाणाची पेरणी करत असताना आपल्याला प्रेशर एकदम कमी ठेवणं गरजेचं आहे. तर असे प्रेशर हा जो आपण पाहतोय हा प्रेशर डिस्ट्रीब्युटर आहे.
हां हां
याच्यामध्ये आपण जर असं ओपनिंग उघडल्या तर आपण प्रेशर कमी करू शकतो.
हां ओके.
आणि समजा आपण ह्या पूर्ण ओपनिंग लावल्या, चारही ओपनिंग एक दोन तीन चार, तर आपण प्रेशर वाढवूही शकतो.
हां हां बर.
जसं डॉलर असेल तर डॉलरला आपण प्रे हे लावून प्रेशर वाढवणार.
हां हां
लहानात लहान बियाणाचं मूग असेल किंवा ज्वारी असेल तर आपण हे प्रेशर हे ओपन करून कमी करू शकतो.
हां हां कमी करता. हां
ह्याचा अजून एक फायदा असा आहे, समजा हे आता आपण पाहतोय ते चार ओळीचं पेरणी यंत्र आहे आणि एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की चार ओळीचं त्यांनी घेतलं आणि दोन वर्षांनी त्यांना वाटलं की आपण चारच्या ऐवजी आपण आता ह्याला पाच ओळीचं करू, तर हे जे आपण प्रेशर डिस्ट्रीब्युटरच्या लाईन दिलेल्या आहे ह्याच लाईनवर आपण पाचवा फन याच्यामध्ये ऍडजस्ट करू शकतो.
हां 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 बर
त्यांना परत वेगळं पाच फणाचं मशीन घेण्याची गरज नाही.
बर.
तर अशा पद्धतीनं ह्याच यंत्राला चार ओळीचं घेतलेल्या पेरणी यंत्राला तो शेतकरी सात ओळीपर्यंत करू शकतो, भविष्यामध्ये करू शकतो.
हां हां बर बर.
मग त्यावेळी त्यांना फक्त हे एक युनिट खरेदी करण्याची गरज आहे, त्यांना पूर्ण यंत्रच नवीन घेण्याची गरज नाही.
हां बरोबर.
आता बाजारात जर आपण पाहिलं तर जेवढे काही रेग्युलरचे पेरणी यंत्र आहेत त्याच्यामध्ये एकदा जर बॉक्स सात फणाचा घेतला तर त्याच्यामध्ये परत आपण आठवा किंवा नववा फण वेगळा खरेदी करून लावू शकत नाही.
हां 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 सोडू शकत. हां
नऊ फणाचं घ्यायचं तर आपल्याला परत डबल नऊ फणाचं नवीन मशीन घ्यावं लागतं.
नवीन मशीन. हां
ह्यात प्रोव्हिजन असं आहे की ह्याला चार फणापासून ते आपण सात फणापर्यंत आपल्या गरजेनुसार आपण नंतर वाढवू शकतो.
हम्म. बर
याच्यामध्ये चार्ट दिलेला आहे, ह्या चार्टनुसार आपण दोन फणातील जे अंतर आहे तर ते अंतर आपण जसं इथं आपल्याला दिले बारा बाराचं स्प्रॉकेट आहे, इथं चोवीसचं स्प्रॉकेट आहे, तर वेगवेगळ्या प्लेटला आपण असं वेगवेगळे अंतर आपण असं जोडू शकतो.
बर.
तर ते करण्यासाठी आपण काय केलंय, हे जे न्यूमॅटिक व्हील साईडला दिलेले आहे ह्याच्यामध्ये आपण हा जो कव्हर आहे हा कव्हर काढून आपण हे जे स्प्रॉकेट दिलेले आहे हे स्प्रॉकेट आपण चेंज करून आपण दोन ओळीतलं अंतर सहजपणे बदलू शकतो.
हां हम्म. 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 बर.
आणि हे जे न्यूमॅटिक व्हील आहे हे दोन प्रकारे काम करतं.
हां
एक तर ह्याच्यावर आपण ड्राईव्ह पण दिलेला आहे, हा ड्राईव्ह आहे, मग हे फुली ॲडजस्टमेंटचं पण काम करतं आणि अंतर बदलण्यासाठी पण किंवा ह्या सिस्टमला ड्राईव्ह देण्याचं कामही हेच चाक करतं.
हां हं. बर.
तर अशा पद्धतीनं हे डेप्थ कम ड्राईव्ह व्हील आहे आणि त्या बाजूला जे आहे ते दुसरं एक व्हील जे दिलेलं आहे ते पण डेप्थ व्हील आहे.
बर. आणि हे पाठीमागचे जे बिल दिसत आहे ते
आता हे जे व्हील दिसतात हे ह्या व्हीलचं असं आहे की ज्यावेळेस आपण पेरणी करणार आहे, पेरणी झाल्यानंतर आपण नॉर्मली बियाणं झाकण्यासाठी ब्लेडचा वगैरे वापर करतो, तर हा रासणी करतो.
हां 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 रासन करतो. हां हां
तर ह्या रासणीसाठी दोन्ही त्या बियाणावर माती दाबण्यासाठी हे दोन्ही चाकं इन्क्लाइन मध्ये लावलेली आहेत.
हां
आपण जर पाहिलं तर हे इन्क्लाइन आहे, तिरपे लावलेले आहेत.
हां तिरप तिरपी लावले.
तर हे बियाणावर दोन्ही बाजूनं अशी माती प्रेस करतात, माती चोपतात अशा पद्धतीनं, आणि माती चोपली बियाणाची उगवण पण चांगली होते.
मग चोपते चोपते. हां हां हां
परंतु आपण याच्यामध्ये अजून एक असं प्रोव्हिजन दिलेलं आहे की खरीप हंगामामध्ये जर त्यांना चाक नको असेल तर आपण त्यांना त्या ठिकाणी ब्लेड पण देऊ शकतो, जे की रेग्युलर पेरणी यंत्रामध्ये दिलेली आहे.
हां बर. हां.
तर एवढी फ्लेक्झिबिलिटी या न्यूमॅटिक प्लांटरमध्ये आपण ठेवलेली आहे. हे जे आपण आता फन पाहिला शॉवेल टाईपचा, याच जागेवर आपण अजूनही आपल्याकडं तीन चार प्रकारचे जे फन आहेत, जसं पॉइंटेड शॉवेल आहे, नंतर शू टाईप आहे किंवा रनर टाईप आहे.
हां. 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 हां.
तर शेतकऱ्यांच्या जमिनीनुसार आणि मागणीनुसार आपण ते फन आपण शेतकऱ्यांना याच न्यूमॅटिक प्लांटरमध्ये आपण देऊ शकतो.
हां. हां.
हे आहे.
तुम्ही आणखी मार्केटमध्ये आणलेलं नाही नाही?
हे आम्ही आता पूर्ण ट्रायल करून ह्या किसान एक्झिबिशनमध्ये आम्ही हे मशीन आत्ता मार्केटमध्ये आणलेलं आहे.
हां.
ह्या मशीनची किंमत चार लाख पन्नास हजार असून प्रदर्शन किंमत आम्ही शेतकऱ्यांना थोडं डिस्काउंट देऊन चार लाख पाच हजार ठेवलेली.
बाकीच्या ज्या मशीन आहेत, Pneumatic planter आहेत, त्याच्या किमती तर फार जास्त आहेत, तुमची एवढी कमी असण्याचं कारण काय?
हो, सांगण्यासाठी खूप आनंद होतोय की हे पहिलंच असं शंभर टक्के इंडियन मशीन आहे, ज्याच्यामध्ये ब्लोअर पासून मेटरिंग युनिट ह्याचे जे सगळे भाग आहेत ते सगळे भाग हे आम्ही आमच्या कंपनीतच बनवतो आणि हे पूर्णपणे शंभर टक्के इंडियन मशीन आहे.
हां. हां. आता तुमच्याकडे काही शेतकरी आले होते की जे Pneumatic planter वापरतायत वेगवेगळ्या कंपनीचं, तर त्यांच्या अडचणी काय तुम्हाला सांगितलं त्यांनी?
हो हो. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी अडचण अशा सांगितल्या होत्या की प्रेशर ऍडजस्टमेंट करण्यासाठी थोडा त्यांना त्रास होतो किंवा जे ओपनर जे विदेशी कंपन्यांना जे फर ओपनर दिलेले आहेत ते रनर टाईपचे आहेत, नंतर प्रेस करण्यासाठी जे हे न्यूमॅटिक व्हील दिलेले आहे तर त्याला ऑप्शन नाही आहे.
हां. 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 हां.
तर खरीप खरीप हंगामामध्ये पेरणीसाठी त्या टायरला माती लागते आणि त्या मातीमुळं थोडा कमी वापसा असेल तर पेरणी करता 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 येणं शक्य नाही.
हां. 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 हां.
तर त्या ठिकाणी हे रोहित कृषीचं Pneumatic planter नक्कीच काम करेल. नंतर प्रेशर ऍडजस्टमेंटसाठी जे आपण या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे हे पण एक थोडा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
हं. हं.
दोन प्रकारे हे काम करता येईल. एक तर चार ओळीचं आपल्याला ह्याला सात ओळीपर्यंत करता येईल आणि लहान बियाणासाठी प्रेशर ऍडजस्टमेंट करण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्याचा फायदा होईल.
हं. हं.